कोल्हापुरातील दी प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेचं नामकरण स्वर्गीय कर्मवीर डी. आर. भोसले करावं अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केली आहे. मागणीचं निवेदन बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय कुमार मगदुम यांना देण्यात आलंय. कर्मवीर डी. आर. भोसले यांनी नाशिक इथं मराठा विद्या प्रसारक मंडळाच्या माध्यमातून 477 संस्था निर्माण केल्या. Kolhapur संस्थानात शिक्षणाधिकारी असताना सातवी पास झालेल्यांना शिक्षकपदी नियुक्त करून हजारो कुटुंब त्यांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम केली. 1939 साली शिक्षक बँक, मराठा बँक, कमला कॉलेज इथं मुलींचं वसतिगृह, स्काउट चळवळ अशी विविध कामं त्यांनी केली. प्राथमिक शिक्षक बँकेची स्थापना करून त्यांनी शिक्षकांना आर्थिक स्थिरता मिळवून दिली. अशा स्वर्गीय कर्मवीर डी. आर. भोसले यांचं नाव कोल्हापुरातील शिक्षक बँकेला द्यावं अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. मागणीचं निवेदन बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय कुमार मगदुम यांना देण्यात आलं. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष शिवाजी पाटील, सागर भोसले, सागर कांबळे, नामदेव चौगुले उपस्थित होते.